नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला विलायती चिंचाची भाजी दाखवणार आहे. तर याच्या मी दोन रेसिपी बनवलेल्या आहे. तर याआधी मी एक तुम्हाला चिंचेचा रायता कसा बनवायचा ती रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तरी तुम्ही ती Suman's Magic या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी ह्या विलायती चिंचा गावावरून आणल्या होत्या. तर कोणी कोणी ह्या चिंचा शाळेत असताना खाल्लेल्या आहे आणि लहानपणी झाडावर तोडून खाल्लेले आहे. आम्ही तर खूपच खाल्लेले आहे. कोणी खाल्ले असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी बघा, ह्या विलायती चिंचा मी गावावरून आणल्या होत्या ना, तर ह्या दोन दिवसाच्या झालेल्या आहे. तर थोड्याशा पिकल्या आहे. तर आपल्याला थोड्याशा भाजीसाठी कोवळ्या लागतात, पण ह्या थोड्याशा पिकलेल्या आहे. तर आता मी तुम्हाला त्याचीच भाजी करून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे ह्या चिंचा त्यामधून काढून घ्यायच्या आहे. त्यामध्ये बघा, अशा काळ्या बिया असतात ना, तर त्या काळ्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. तर सर्व चिंचा आपण आता अशा पद्धतीने सोलून घेणार आहोत. जर कोवळ्या चिंचाची भाजी अजूनच चांगली होते, जर तुम्हाला कोवळ्या मिळाल्या ना तर तुम्ही कोवळ्या चिंचाची भाजी करा. खूप जास्त अशा पिकलेल्या चिंचाची भाजी करायची नाही, ती गोड होते. पण माझ्याकडे थोडीशी दोन दिवस राहिल्यामुळे थोडीशी पिकून गेली. तर बघा, अशा ह्या बिया आहे ना, आपल्याला त्या काढून टाकायच्या यामधून आणि चिंचा चिंचा वेगळ्या करायच्या आणि बिया वेगळ्या करायच्या. तर एक वाटी मी चिंचा काढून घेतलेल्या आहे. तर ह्या चिंचांना बरेच लोक गंगा चिंच म्हणून सुद्धा ओळखले जाते. याला चार पाच प्रकारची नावं आहे, त्यापैकी मला दोन नावं माहीत आहे. तर याला विलायती चिंच आणि गंगा चिंच असे म्हटले जाते. प्रत्येक गाव गावात वेगवेगळ्या प्रकारची याला नावं आहेत. तर तुमच्याकडे कुठल्या कुठलं नाव आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, आता भाजी करण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तर मी दोन चमचे आसपास तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. जर तुम्हाला चमचमीत भाजी हवी असेल तर तेलाचा थोडासा वापर जास्त करायचा आणि कमी तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही कमी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. जिरे मोहरी टाकून घ्या. जिरे मोहरी तडतडली की दोन कांदे अगदी बारीक कट करून घेतले आहे, ते टाकून घ्यायचे आहे. आणि कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. फक्त याचा कलर चेंज करायचा, जास्त भाजायचा नाही कांदा आपल्याला. खूप कमी मसाल्यात ही भाजी तयार होते. तर बघा, आता कांदा आपला छान असा मऊ झालेला आहे आणि त्यामध्ये आता इथे काही मसाले टाकायचे आहे. तर खूप कमी मसाले लागतात. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा आपलं नॉर्मल तिखट असतं ना ते टाकलेलं आहे आणि दोन चमचे काश्मीरी तिखट. त्यामुळे कलर खूप छान येतो भाजीला आणि दिसायलाही भाजी खूप छान दिसते.
आणि एक चमचा मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल ना तर तुमच्याकडे घरात जो गरम मसाला असेल, घाटी कांदा लसूण मसाला असेल ना तर तो फक्त अर्धा चमचा टाका, कारण किचन किंग मसाला हा जास्त स्ट्रॉंग नसतो ना, तर म्हणून मी एक चमचा टाकलेला आहे. कारण जे घरगुती मसाले आपण जे बनवतो ना ते थोडेसे स्ट्रॉंग असतात, म्हणून ते थोडे कमी टाकून घ्यायचे. किंवा नुसत्या तुम्ही लाल तिखटमध्ये सुद्धा ही भाजी करू शकता. आता मसाला आपल्याला थोडासा परतल्यानंतर इथे एक चमचा मी छोटा एक चमचा आहे ना साखर टाकलेली आहे. जर तुम्ही पोह्याच्या चमच्याने म्हणाल ना तर अर्धा चमचा साखर टाकायची आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता. तर चिंचा ह्या विलायती चिंचा असतात ना किंचित अशा तुरट असतात, तर काही तुरट असतात काही गोड असतात. तर तुमच्या चिंचा कशा आहेत त्याप्रमाणे तुम्ही गूळ आणि साखरेचा इथे वापर करा. जर तुमच्या गोड असतील ना तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. तर भाजीला बॅलन्स येण्यासाठी आपल्याला गुळाचा किंवा साखरेचा वापर करायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चिंचा टाकून घ्यायच्या आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ही मसाल्यामध्ये आपल्याला एक ते दोन मिनटं मीडियम गॅसवर परतवून घ्यायची आहे भाजी. भाजी जेवढी तुम्ही छान परतवाल ना मसाल्यामध्ये तर तेवढी भाजीला छान अशी टेस्ट येते. तर ह्याचीच भाजी तुम्ही पातळसुद्धा बनवू शकता. जर आपण कांदा लसूणचं वाटण केलं आणि त्याचीसुद्धा तुम्ही पातळ भाजी करू शकता, पण त्याला पूर्ण अशा कच्च्या चिंचा लागतात, अशा पिकलेल्या चिंचा चालत नाही जर तुम्हाला पातळ भाजी करायची असेल तर. आता दोन मिनटं आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि वाफ काढल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा भाजी परतवून घ्यायची आहे आणि दोन चमचे कोमट पाणी टाकून यामध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी छान शिजल्या जाईल. नुसती अशी बिना पाण्याची भाजी शिजत नाही, तर त्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. जर पातळ करायची असेल ना तर तुम्ही पूर्ण एक वाटीसुद्धा टाकू शकता, पण पाणी हे गरमच टाकायचं, म्हणजे भाजीची चव जात नाही. कुठल्याही भाजीला तुम्ही जेव्हा पाणी टाकतात ना तर गरम पाण्याचाच वापर करायचा, जेणेकरून भाजीची चव जात नाही. आता पाच मिनिट झाकण ठेवून आपल्याला भाजीला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी पाच ते सहा मिनिटातच आपली ही भाजी शिजते. ही भाजी शिजायला बिलकुल वेळ लागत नाही. तर आता इथे बघायचं चमच्याने दाबून की भाजी आपली शिजली आहे की नाही. तर आपली इथे भाजी शिजलेली आहे, कारण चिंचा ह्या जर कोवळ्या असल्या ना तर लवकर शिजतात, तर ह्या थोड्याशा पिकलेल्या होत्या तर थोडासा किंचित जास्त वेळ लागला. तर आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर तुम्ही ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागते. तर माझ्या मुल-, मुलाला अशा चिंचा वगैरे काहीच आवडत नाही, पण मी कोशिंबीर, रायता आणि भाजी केली ना तर त्यांनी पूर्ण एक वाटी भरून भरून भाजी ही खाल्ली, तर खूप छान झाली होती. आता यावर थोडीशी गार्निशिंग करून घेऊ. तर अशा प्रकारे आपली विलायती चिंचाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही कशा प्रकारे बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. ही मी बनवलेली भाजी तुम्हाला कशी वाटली आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.